Star Bharat live express, Buland Awaaz.
घटना निषेधार्ह आहे, निषेधार्ह आहे. जेवढा निषेध केला पाहिजे, या घटनेला जेवढं गंभीरतेने घेतलं पाहिजे तेवढं सरकारने घेतलं आहे. आणि भूषण गवई साहेबासारखे अत्यंत प्रतिष्ठावान आणि देशाच्या इतिहासामधले अत्यंत प्रभावी आणि ज्यांनी त्यांच्या उच्च क्षमतेतून प्रचंड मोठे मोठे निर्णय देशाकरता करून दिले. आपण जर पाहिलं असाल तर नागपूर हायकोर्ट ते सुप्रीम कोर्टपर्यंत त्यांच्या निर्णयाची मालिका ही खऱ्या अर्थाने भारताकरता, भारताच्या मजबूतीकरता महत्वाची राहिली आहे. अशा व्यक्तिमत्वाबद्दल असा त्या ठिकाणी कुणी त्या ठिकाणी भ्याड हल्ला करणे किंवा या पद्धतीचा गुन्हा करणे हे काही योग्य नाही. गंभीर आणि सरकारने घेतलेला आहे. पण आता शरद पवार साहेबांना या ठिकाणी अशा घटनेवर आंदोलन करायचं का नाही करायचं हे ते प्रगल्भ नेते आहेत, त्यांनी ठरवायला पाहिजे. या घटना काही आंदोलनात्मक नसतात. आपण सर्वांनी मिळून असे गुन्हेगारांना चांगल्या पद्धतीने वचक झाला पाहिजे किंवा अशा गुन्हेगारांना सुटू नये याची काळजी घेतली पाहिजे. शरद पवार साहेबांना माझी विनंती आहे की अशा गुन्ह्यामध्ये अशा गुन्हे घडत असताना यावर आंदोलनाचा पवित्रा घेऊन यामध्ये काही त्या ठिकाणी मला वाटतं याच्यामध्ये उपयोग नाही. सर्वांनी मिळून अशा घटनेमध्ये आपण पोलिसांना मदत करणे किंवा सरकारला मदत करणे आणि असे गुन्हे पुन्हा होणार नाही याची काळजी घेणे हे या ठिकाणी महत्त्वाचं.